नावे आणि त्यांचं म्हणणं आम्हाला आजच्या मैदानात जोर झाला पाहिजे. जे बापदेव प्रसन्न मार्शल 500 ग्रुप नितलस फक्त बैलजुरी सर उजवी दोन मधला अर्धा गोंडे उमेदवार. बिंदोडच्या बापदेव प्रसन्न मार्शल 500 ग्रुप नितलस फक्त बैलजुरी सर उजवी दोन बादल्या अर्धा गोंडे उमेदवार आहेत. यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंदोड बिंदोड बिंदोड. आणि आता आल्या शर्ती साई श्रद्धा सर्जा ग्रुप शिवल्या आंबेला विजयांचं अभिनंदन. जाऊ द्या गाड्या जमल्या गाड्या पायथ्या जाऊ द्या.
बघा पुन्हा पायथ्या वर्गाचं लक्ष द्या. सुंदर लढत सुरू आहे.
गाडी आल्यावर पाहिजे.
हा भास्कर ड्रायव्हर भरत शेठ मात्रे यांच्या गाडी भालगावच्या.
आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या. धन्यवाद.
भास्कर ड्रायव्हर शेलारपाडा आपण भरत शेठ मात्रे यांच्या गाडी उचला लवकरात लवकर.
गुलाल पंच डाव्या गाडीला गुलाल द्या.
वेळ घेऊ नका, लवकरात लवकर ड्रायव्हर चला खाली आपण.
घ्या लवकर बैल झुपा पाऊस.